नमस्कार, राम राम मंडळी, कसे आहात सर्व? आमचे सर्व व्हिडिओ बघताय, धन्यवाद तुमचे सर्वांचे. गणपतीतील हा अजून एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, नक्की पहा. नवीन असाल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आजच्या या व्हिडिओचा आनंद घ्या. तुमच्या काही सजेशन किंवा बहुमूल्य कमेंट्स आम्ही नक्की वाचू आणि त्याचा रिप्लाय पण देऊ. So enjoy video.
Gauri Kumara चंदनाची ओटी कुमकुम केसरा, हिरे जाडीत मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. अंबर वर वंदर सुंदर मदनादी, पंचानन मन मोहन म्हणजे उच्चारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, राम दासा अंतरी. जय देव जय देव जय तू सुंदरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया. पूजा करावा तुझे कारणी देह माझा, उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मा गणेशाचा. जय जय रघुवीर समर्थ मोरया.
हा रानपाटचा धबधबा बनवली नाही आणि हा वाघ आहे, वाघ उक्षीत गेलाय. आणि हा बघा सूर्यदेव, हे उक्षी आणि हे रानपाट धबधबा मस्त केली ना पोरांनी. आणि हे आहे त्याचं बनवणार, लाजतंय लाजतंय. मंडळी, अतिप्रचंड पावसामुळे काही शूटिंग करता आलं नाही, व्हॉइस ओव्हर देत आहे. हे आहे आमच्या ताईने बनवलेलं गणपतीसाठीचं डेकोरेशन. हे देखावा बनवला आहे ॲक्च्युली आमच्या गावचा वॉटरफॉल आणि ओक्षी स्टेशन आणि हा वाघ पण बसवला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ मध्ये मध्ये तुटक पण पूर्ण पहा तुम्ही आणि कमेंटमध्ये सांगा. काही सुचवायचं असल्यास नक्की सुचवा. तोपर्यंत तुमची रजा घेतो. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढे, बघा ब्लॉग. अमर म्हण वाढदिवसाच्या आधी.
आर्यनचा बड्डे झाल्याच्या नंतर लगेच माझा मित्र विजय गोताड याच्याही मुलीचा दुसरा वाढदिवस होता. सो त्यानिमित्ताने सगळी मंडळी जमली आणि जोरदार असा वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा झाला. त्याचा व्हिडिओ बघा.
ए म्हणा रे. वाढदिवसाच्या.
हे करते इकडे वडे, ही आई बसले इकडे बघते पोरगी आणि सुनबाई कशी करते ती. टाक बाई टाक. काय वडे आहे की पुरे आहेत?
तांदळाचे वडे.
तांदळाचे वडे
गौरीच्या नैवेद्यात.
वान गौरीच्या नैवेद्यासाठी हे तयार झालेत. एन्जॉय गर्ल्स, करो करो जेवण करो. शुभ सकाळ मंडळी. आज आहे गौरीला, गौरी आल्यात घरी, आता ववसा असणार आहे, तर तो व्हिडिओ शॉर्टमध्ये दाखवू तुम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. नक्की बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज आलाय पाऊस, हा बघा कोकणातला जोरदार पाऊस.
वहिनी उभी राहा तिथं अशी.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. आता हे वंशाचं वंशामधलं वाण असतं, त्याचं आदानप्रदान चालू आहे. आई, मावशी, काकू सगळे अशा मिळून वाणाची देवाणघेवाण करत आहेत आणि हा वौसा असा छान कार्यक्रम पार पडलेला आहे. या आमच्या सगळ्या भावकीतल्या मोठ्या काकी, मावशी, ताई, वहिनी असो. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आणि आता नंतर घरी म्हणजे आमच्या घरी बाप्पाचा बाप्पाला वाण ठेवलं जातं. नंतर मला देते ही वाण, <laughs> फूल पण लावते कानाला. असं मजा आली त्या दिवशी. नंतर मग नमस्कार पाहिजे ना, घे बाबा आशीर्वाद घे. आशीर्वाद घेतला आणि मग या वाणाच्या बदल्यात ही छोटीशी वस्तू. असो, आई बाबांना वाण देऊन आजचा हा कार्यक्रम संपला. आणि अशा प्रकारे हे वौसा कोकणातला गौरी गणपतीतला हा कार्यक्रम छान पार पडला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट बॉक्स तुमच्यासाठी खुलाच आहे, नक्की सांगा. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.